जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडे आजही उमेदवार फायनल होत नाही आहे, हा उमेदवार की तो उमेदवार. त्यामुळे ही निवडणूक आम्ही जिंकल्यातच जमावत शंभर टक्के. जर सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा दीड वर्षात होतो गुजरातमध्ये आणि शिवाजी महाराजांचा पुतळा आज गेली चार वर्ष झाली पंतप्रधानाच्या हस्ते त्याचा शुभारंभ झालं, पण अजूनही कशात काही नाही. म्हणजे एवढा राग आहे का महाराष्ट्रावर, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांवर तुमचा? आजही आमच्यातले जरी चाळीस पन्नास आमदार इकडे पळवून नेले तरी शिवसैनिक कुठे हललेला नाही, मतदार कुठे हललेला नाही आहे. त्यामुळे लढाई आम्ही पूर्णपणे शंभर टक्के यशस्वी होणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. चिन्ह जरी आमचं काढून घेण्यात आलं तरी सुप्रीम कोर्ट त्याच्यावर निर्णय देईलच आणि तो आमच्या बाजूने शंभर टक्के निर्णय देणार याची आम्हाला पण खात्री आहे.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबई लोकसभा निवडणुका किंवा लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मुंबईत या लोकसभा निवडणुकांचं वारं वाहत आहे. प्रत्येक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. shivsena देखील यात कुठे कसूर सोडत नाही आहे. आपण आता वरळीहून शाखा प्रमुख vijay bhange यांच्या शाखेत आलेलो आहोत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत की कशी चालली आहे निवडणुकीची तयारी किंवा विरोधकांच्या विषयी किंवा इतर अनेक बाबी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. स्वा साहेब, स्वागत आहे आपलं. नुकताच आपला मेळावा पण झाला शिवसेनेचा. कसं वाटतंय की हा मेळावा या किंवा ही निवडणूक मशालवरती ही आता पहिल्यांदा लढवली जाते. धनुष्यबाण पारंपरिक आपलं चिन्ह होतं, आता चिन्ह बदललं आहे, आता मशाल या निव चिन्हावरती निवडणूक लढवली जाते उद्धव ठाकरेंची किंवा ठाकरे गटाची असं म्हणायला काय हरकत नाही. तुमचं काय मत आहे, कसं पाहता याकडे? आपण फार वर्ष या विभागात शाखा प्रमुख होता, ते कट्टर सैनिक म्हणून ओळखले जातात या प्रभागात वरळीमध्ये. आपण कसं बघताय तुम्ही, काय मत आहेत?
ही निवडणूक तर आम्ही जिंकल्यातच जमावत, कारण जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडे आजही उमेदवार फायनल होत नाही आहे, हा उमेदवार की तो उमेदवार. त्यामुळे ही निवडणूक आम्ही जिंकल्यातच जमावत शंभर टक्के. आणि राहिलं आणि शिवसैनिकांना निवडणूक काही नवीन नाही. शिवसैनिक हा तीनशे पासष्ट दिवस निवडणुकीसाठी तयार असतो, कारण त्याच्या रक्तातच बाळासाहेबांची शिकवण आहे. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि मग समाजकारणाच्या याच्यावर आणि प पक्षाच्यावर जर कोण घाला घालत असेल तर त्याला धडा शिकवण्याची ही वेळ आहे. आणि ही निवडणूक महाराष्ट्राच्या हिताची आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेची निवडणूक आहे. कारण गेले अनेक आता नऊ वर्ष आपण बघतो आहे, गेले चार पाच वर्ष जे ज्यापासून शिवसेनेमध्ये bhartiya janta partyकडनं फूट पाडण्यात आली, ई डी इन्कम टॅक्स मार् च्या अनेक कारवाया करून अनेक आमदार खासदारांना वेठीस धरण्यात आलं. मग ते आ- शिवसेनेचे असो, राष्ट्रवादीचे असो, congressचे असो, अनेक पार्ट्यांना वेठीस धरून हुकुमशाही पद्धत जी चालू केलेली आहे ती हुकुमशाही पद्धत या जनतेला मान्य नाही आहे. कारण हा लोकशाही प्रधान देश आहे आणि इथे हुकुमशाही चालणार नाही. मग ते कोणी असो, हुकुमशाही पूर्णपणे जनता मोडीत काढेल. त्यामुळे चिन्ह कुठलंही असं चिन्ह जरी आमचं काढून घेण्यात आलं तरी सुप्रीम कोर्ट त्याच्यावर निर्णय देईलच आणि तो आमच्या बाजूने शंभर टक्के निर्णय देणार याची आम्हाला पण खात्री आहे, जनतेला खात्री आहे, शिवसैनिकांना खात्री आहे. त्यामुळे आजही आमच्यातले जरी चाळीस पन्नास आमदार इकडे पळवून नेले तरी शिवसैनिक कुठे हललेला नाही, मतदार कुठे हललेला नाही आहे. त्यामुळे ही शिव लढाई आम्ही पूर्णपणे शंभर टक्के यशस्वी होणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
नाही पण भणगे साहेब, आता कसं दोन shivsena झाल्या तर आता त्याचप्रमाणे काही कार्यकर्ते पण डिवाईड झालेले काही ठिकाणी आढळतात. वरळीत कसं काय त्याचं प्रमाण आहे आता ह्याच्याबद्दल तुम्हीच माहिती द्या. पण या अशा विषयामुळे मतांवरती काही मोठा फरक पडणार आहे का, किंवा तुम्हाला ह्या विशेष करून या दक्षिण मुंबईच्या अनुषंगाने आम्ही विचारतो की तुम्हाला ह्या पूर्ण प्रभागाची माहिती आहे, वरळीत जरी तुम्ही कार्यरत असलात तरी तुमचा अभ्यास आहे ह्या विषयावरती असं आम्ही मानतो, तुम्ही काय सांगाल?
नाही, त्याचा काय परिणाम होणार नाही. दोन गट पडले तरी ती नकली shivsena आहे, ती तात्पुरती आहे आणि तिला कोर्ट कोर्टाकडून आणि केंद्रातल्या सरकारकडून अभय मिळालेलं आहे. जोपर्यंत ही चे गळचेपी थांबत नाही तोपर्यंत हे जिवंत राहतील. आज जे आमच्यातून फुटून गेलेत, पैश पैशानी गब्बर असणारे जे लीडर आमच्यातून फुटून गेले, आज त्यांचीच गळचेपी बी जे पीने केलेली आहे. ज्या shivsena भाजपाची युती आहे, बाळासाहेब जिवंत असताना ठरलेलं होतं की दिल्लीला तुम्ही तर महाराष्ट्रात आम्ही, हे पहिल्यापासूनचं धोरण आहे शिवसेनेचं. हे धोरण त्यांनी पाळलं नाही, त्यांनी दिलेले शब्द पाळले नाही, त्यामुळे तसा काय परिणाम होणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकी सगळ्याच निवडणुकी आम्ही यशस्वी होणार आहेत, त्यामुळे प्रश्नच नाही आहेत आम्हाला.
पण भणगे साहेब, शिवसेनेकडून ठाकरे गटाकडून असं वारंवार चाळीस आमदार नेले किंवा गद्दार किंवा या विषयावरती वारंवार भाष्य केलं जातं, पण ह्या लोकसभा निवडणुकांमध्ये विकासाचे मुद्दे किंवा महागाईचे मुद्दे हे असे काही प्रकर्षाने मांडले जात नाही ठाकरे गटाकडून, काय उत्तर द्याल यावरती?
नाही, असं काही नाही. आता आजची सभा मी बघितली, उद्धव साहेबांनी चा पूर्णपणे सगळे विषय मुद्देसूद मांडलेले आहेत. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर साठ ते सत्तर वर्ष जे congressचं राज्य होतं त्या congressच्या कारकिर्दीमध्ये कधीही कडधान्य व धान्यावर जी एस टी नव्हता. आज या सरकारने त्याच्यावर जी एस टी लावला. यांना गरिबांची एवढीच जर काळजी आहे तर एका साईडला जी एस टी लावताना पण काही जर अन्नधान्यावर अठरा टक्के जी एस टी लावता, मेडिकल औषधावर इतर ह्याच्यावर तुम्ही पाच टक्के दहा टक्के जी एस टी लावता आणि हिरे आणि सोन्यांवर तुम्ही अडीच टक्के जी एस टी लावता, म्हणजे नक्की तुम्ही व्यापाऱ्यांच्या बाजूने आहात की गरीब जनतेच्या बाजूने आहात?
हा पण मुद्दा आहे. आणि अनेक उद्योगधंदे महाराष्ट्रातून तुम्ही पळवून नेताय गुजरातला. म्हणजे पुऱ्या भारतामध्ये का गुजरातच असं राज्य आहे का? मग अनेक उद्योगधंदे आहे, क्रिकेटच्या मॅचेस ना न्हावाशेवा बंदर आहे, एस सी सी सिमेंट आहे, गोकुळ आहेत, अनेक उद्योगधंदे पण तुम्ही नेताय. म्हणजे महाराष्ट्राला खिळखिळा करायचा आहे का तुम्हाला? म्हणजे महाराष्ट्रावर एवढा आकस का? जर सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा दीड वर्षात होतो गुजरातमध्ये आणि शिवाजी महाराजांचा पुतळा आज गेली चार वर्ष झाली पंतप्रधानाच्या हस्ते त्याचा शुभारंभ झालं, पण अजूनही कशात काही नाही. म्हणजे एवढा राग आहे का महाराष्ट्रावर, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांवर तुमचा? ही खुन्नस आहे, ही कुठेतरी मोडीत काढायला पाहिजे. जी मुंबई केंद्र केंद्रशासित करण्याचा जो जो त्यांचा प्रयत्न आहे तो आम्ही पूर्णपणे हाडून आणून पाडणार, कारण मुंबई केंद्रशासित करून आम्ही देणार नाही. कारण ही मुंबई ही महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राचीच राहील, याच्यासाठीच आम्ही झटत राहणार. मग बी जे पीने ती कितीही ताकद लावू, कितीही हुकुमशाही लावू, आमच्यातले आणखी काही लीडर गेले तरी शिवसैनिक काही जागेवरचा हलणार नाही आणि मतदार पण कुठेही हलणार नाही. त्यामुळे उद्धव साहेबांना पण माहिती आहे की आपण पूर्णपणे यशस्वी होणार. फक्त सत्तेचा माज आहे, त्या सत्तेच्या आधारे ते आता दडपशाही करतायत. त्या दडपशाहीला पण शिवसैनिक घाबरत नाही आहेत. येणाऱ्या निवडणुकीत शिवसैनिक आपला झटका दाखवतील, जनता पण आपला झटका त्यांना दा दिल्याशिवाय राहणार नाही. कारण हे सरकार हुकुमशाही पद्धतीत चाललं आहे, यांना लोकशाहीतून संपवायचे आहे, बाबासाहेबांचं संविधान संपवायचं आहे आणि हे आम्ही होऊन देणार नाही. हा देश लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीनेच चालेल, इकडे हुकुमशाही बिलकुल चालून देणार नाही. या भारतातली जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सर साहेब, एक टेक्निकल आणि एक महत्त्वाचा प्रश्न, दक्षिण मुंबईमध्ये ही मतांची वर्गवारी कशी होईल? की परंपरागत चाललेले आपले मतदार याचा अभ्यास प्रत्येक राजकीय पक्षाला असतो, शिवसेनेचा याच्या बाबतीतला अभ्यास खूप दांडगा आहे असं मानलं जातं. आता हे तुम्ही कसं पाहताय? आता इथे दोन गट पडले, दोन राजकीय पक्ष वेगवेगळे झाले, शिवसेनेमध्ये दोन भाग झाले, राष्ट्रवादीमध्ये झाले, भाजप आणि शिंदे गट अशी युती असं म्हणायला काय, आणि त्याच्यानंतर परत आता congress आणि परत अर्धी राष्ट्रवादी, हे असे सगळे जे विषय झालेले आहेत त्याच्यामुळे मतांमध्ये डिफरन्स येणारच. जे जो तुमचा परंपरागत पूर्वीचा अभ्यास होता त्यात आता कुठेतरी बदल झालेले आहेत. आता ही मतांची वर्गवारी टेक्निकली कशी होणार आहे, तुम्हाला काय वाटतं या पूर्ण साऊथ मुंबईमध्ये?
नाही, तसं काय फरक नाही पडणार. समजा अजितदादा पवार गट किंवा eknath shinde गट तिकडे जरी गेला तरी एका सा एका साईडला महाराष्ट्राचे जा जुने जाणते नेते शरदचंद्रजी पवार आहेत, मग congress आहेत, त्यामुळे संभाजी ब्रिगेड आहे किंवा वन वंचितचे पण आहे. काही ठिकाणी वंचितचे तर उमेदवार उभेच नाही आहेत, त्यामुळे ते मतदान सगळे आम्हालाच येणार आहे. ते कुठेही मतदान जाणार नाही, ती पूर्ण तूट भरून काढली जाईल आणि सगळ्यात जास्त मतांनी आमचा उमेदवार निवडून येणार.
आणि मनसेबद्दल काय सांगाल? आता मनसेने पाठिंबा दिला युतीला,
नाही, मनसेनी पाठिंबा जरी दिला तरी मनसेचे काही मतदार आहेत त्यांनाही पटलेलं नाही ना हे, म्हणून तर त्यांचे काही पदाधिकारी राजीनामा देत आहेत ना.
त्यासाठीच. त्यामुळे म म मराठी मतदारांमध्ये काही एक फरक पडणार नाही. मराठी माणसांनी तर आता ठरवलेलंच आहे की ज्या मराठी माणसाच्या संघटनेला संपवण्याचं काम मग राहुल नार्वेकर असो किंवा बे देवेंद्र फडणवीसजी असो किंवा भारतीय जनता पार्टीचे टॉपचे लीडर जे दिल्लीचे आहेत ते जंग जंग पछाडत आहेत. याचा अर्थ कुठेतरी ठाकरे आडनावाची त्यांना भीती आहे, कुठेतरी shivsena चार अक्षराची भीती आहे. म्हणून तर आज देशाचं पंतप्रधान इथे दहा दहा वेळा मिटिंग घ्यायला येतात, मग ते अमित शहा असतील किंवा प मोदीजी असतील, मग कुठेतरी भीतीच आहे उद्धव साहेबांची. त्यामुळे उद्धव साहेब पूर्ण ताकदीने, आणि मा मागच्या वेळचा अनुभव आहेच ना, विधानसभेला पण shivsena एकटी लढत होती व एकट्या लढून पण शिवसेनेला आयत्यावेळी युती मोडल्यामुळे तयारी करताना आली दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटवर, त्यामुळे काही सीट आमच्या कमी मतांनी पडल्या, त्यावेळी तीस पस्तीस सीट आमच्या कमी मतांनी पडल्या. तीच जर आत्तापासून आम्ही तयारी केली तर विधानसभा पण आम्ही म मारून जाऊ आणि पुढच्या वेळी विधानसभेवर नक्कीच पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकेल आणि पुन्हा एकदा उद्धवसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील.
आता महाविकास आघाडीकडून आपणच म्हटल्याप्रमाणे किंवा हीच चर्चा आहे की अजून त्यांचा उमेदवार फायनल होत नाही. एकीकडे नार्वेकर जोर लावतात, एकीकडे लोढा, या दोघांच्यात कुठेतरी स्पर्धा आहे अशी अंतर्गत बातमी ऐकायला मिळते कधी कधी. इथे मिलिंद देवरा परत प्रयत्नशील आहेत, त्याच्यानंतर यशवंत जाधव प्रयत्नशील आहेत. आता या सगळ्यातून मधल्यामध्ये बाळा नांदगावकरांची पण राजकीय महत्त्वाकांक्षा येते, त्यांना देखील इंटरेस्ट आहे. या या सर्व उमेदवारांमधून आपला प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून तुम्हाला कुठला उमेदवार टफ वाटतो की जेणेकरून तुम्हाला त्याच्याशी लढत देताना खूप जास्त श्रम द्या घ्यावे लागतील?
नाही, आम्हाला तर ती को कोणी उमेदवार उभा राहू दे, मनसेचा राहू दे किंवा नार्वेकर साहेब राहू दे किंवा लोढा राहू दे, आम आ आम्हाला ते तिन्ही उमेदवार टफ वाटत नाही आहेत. आमचा उमेदवार वन साईड निघून जाईल कुठले, त्यामुळे काय आम्हाला त्याचं जास्त टेन्शन नाही. पण गाफील न राहता आम्ही पूर्ण निवडणुकीची तयारी करतो आहे आणि पूर्णपणे आम्ही ताकदीने रस्त्यावर उतरतो आहे.
हे शाखाप्रमुख vijay bhange होते. आपल्या प्रतिक्रिया लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. शिवसेनेचा एक कॉन्फिडन्स त्यांनी दाखवलेला आहे या ठिकाणी. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.